नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. आजच्या ताज्या घडामोडी याप्रमाणे.
मी अभिनेत्री शैला पाटील. प्रथमच आपल्या सगळ्यांसाठी सत्यशिवम म्युझिक यामधून हिंदी आणि मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रम घेऊन कार्यक्रमासाठी आपण आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं आहे. पंधरा ऑगस्ट निमित्ताने काही पोलीस कर्मचाऱ्यांना आम्ही सत्कारही करणार आहोत. आपण या आपल्या कार्यक्रमासाठी आपला स्वतःचाच कार्यक्रम समजा आणि त्या कार्यक्रमाचा खूप खूप आनंद घ्या. प्रवेश हा विनामूल्य असणार आहे, तरी जेवढं आपल्याला येता येईल तेवढ्या संख्येने तुम्ही आमच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! एस पी ग्रुप सौ शैला पाटील निर्मित सत्य शिव म्युझिकल इव्हेंट्स तराने नये पुराणे हिंदी मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रम सोमवार दिनांक बारा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती मेघराज राजे भोसले, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ अध्यक्ष, अभिनेत्री सौ शैला पाटील, अध्यक्ष, चित्रपट सांस्कृतिक विभाग, शिवसेना. प्रमुख पाहुणे डॉक्टर जोहरभाई चुनावाला, उद्योजक, हरीश तापकीर, भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर व जिल्हा उपाध्यक्ष, आनंद काजोळकर, राखीव पोलीस निरीक्षक. या मान्यवरांच्या हस्ते पुणे शहरातील कर्तव्यदक्ष पोलिसांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. सन्मान करण्यात येणाऱ्या पोलीस पुढील प्रमाणे: गोविंद पवार, निलेश बनसोडे, आरिफ अत्तार, अखिल राजपूत, आशिफ राजपूत या पोलीस अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. व तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद नाना खानगिरे, राजेश वादळे, सौ शैला रा सातपुते, प्रशांत भोगम अभिनेते, सुमन सोनोने समाजसेविका, विष्णुदेवा गेस्ट सिंगर. या सदाबहार कार्यक्रमामध्ये ज्यांच्या गाण्यांचे वर्षाव होणार आहे त्या पुढील प्रमाणे: अशोक गायकवाड, डॉक्टर अनिल कुलकर्णी, भीमराव घिवार, विठ्ठल वैद्य, युसुफ पिरजादे, मनीषा गायकवाड, संगीता पाटील, रेश्मा गायकवाड, वीणा जाधव, सुषमा वाघ, मनीषा कसबे, स्वाती राजमहाडिक या कलाकारांचा सदाबहार गीतांचा वर्षाव या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. रसिक श्रोत्यांकरिता हा कार्यक्रम विनामूल्य असून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रसिक श्रोते उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशा आमंत्रित करताना सिने अभिनेत्री व आयोजिका सौ शैला पाटील.